निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यात एक दुर्दैवी अशी घटना घडली आहे. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावांतर्गत असलेल्या बेलसोंडावाडी येथे मंगळवारी दिनांक बावीस रोजी सकाळी दहा वाजता दरीमध्ये ट्रॅक्टर कोसळून तुकाराम गोविंद घुले या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर त्याच्यासोबत असलेला सीताराम गणपत घुले हे देखील गंभीररित्या जखमी आहेत. बेलसोंडा फाट्यावरून बेलसोंडावाडीकडे ट्रॅक्टरद्वारे तुकाराम घुले हे पाणी घेऊन जात असताना ट्रॅक्टरचा टायर फुटून दोनशे फूट दरीत हा ट्रॅक्टर जो आहे तो कोसळला आहे. वस्तीवरील ग्रामस्थांना ट्रॅक्टर दरीत कोसळल्याचा मोठा आवाज आल्यानंतर डॉक्टर जवरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष जालिंदर घुले, माजी सरपंच बाबाजी घुले, राजेंद्र घुले, राहुल घुले, उपसरपंच नामदेव घुले, ग्रामसेवक प्रमोद जाधव आदींसह ग्रामस्थांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली, मदत कार्य केलं. त्यानंतर दोनशे फूट दरीतून झोळी करून ग्रामस्थांनी मृतदेह वर आणला. तर सीताराम घुले या शेतकऱ्याला उपचारार्थ संगमनेरमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच घारगावचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर यांनी बेलसोंडा वस्तीकडे धाव घेत घटनेचा पंचनामा केलाय. दरम्यान पठार भागातील रस्त्यांची मोठी दुरावस्था आहे. वाड्यांकडे जाणारे रस्ते अतिशय दयनीय अवस्थेत आहे. परिसरातील नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. अशातच पिण्याच्या पाण्यासाठी देखील वणवण करावी लागते. या घटनेनं मात्र संगमनेर तालुक्यातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.